Good morning guys, welcome back to our new video. मित्रांनो, आज आपली चेस्टची आणि ट्रायसेपची एक्सरसाइज आहे. बघू आता होतं आहे का आपल्याला, कारण जवळजवळ 5 किलोमीटर जॉगिंग करून आलो आहे मी. तर जॉगिंग केल्यामुळे बघा एवढा घाम येत असतो. मला एक प्रश्न पडला आहे की चाललो आपण तेवढं डिस्टन्स मी चालतो, पण किलोमीटर कसं काय कमी होतं माहीत नाही, आणि जॉगिंग तेवढंच मी करतो तर जास्त दिसतं. मे बी ते स्पीडवर कसं कॅल्क्युलेट करतं माहीत नाही. बघू आता. चेस्टची पहिली एक्सरसाइज आहे फ्लॅट <laughs> बेंच नाही आपल्याकडं, flat surface chest press. Actually bench पाहिजे, कारण इथं आपण इथे आलो आहात तर हे पूर्ण असं मागे जायला जागा पाहिजे, आणि फ्लॅट सरफेस असल्यामुळं आपल्याला एवढाच स्कोप आहे. दाखवतो flat surface chest press. GoPro stop recording. First set complete guys, 15 repetitions. Light weight आहे त्यामुळं 20-25 पण मारू शकतो. Second set flat surface, flat bench press. Second set complete guys, 15 repetitions. Now third set flat bench press. तीन set 15 repetitions each. Second set actually pushups पहिल्यांदा मारायला पाहिजे, पण कसं आहे लक्षात नाही राहिलं. वॉर्मअपचा पार्ट असतो, पण आपलं वॉर्मअप जॉगिंग करून एवढं होतं आहे की वॉर्मअपची गरज नाही, पण वॉर्मअप केलं पाहिजे. पुशअप्स हा एक वॉर्मअपचा प्रकार आहे जर तुम्ही चेस्ट मारत असाल तर. पण आता मी ॲज अ सेट घेतो पुशअप. 15-15 रेपिटेशनचे 3 सेट मारू आपण. One set complete. Basic workout आहे आणि त्याच्यात कळून जातं तुमची स्ट्रेंथ किती आहे. प्रॅक्टिस केल्यावर जमतं, म्हणून सुरुवातीला थोडं थोडं करायचं. 15 नाही जमत तर 10 मारायचे, 10 नाही जमत तर 5चंच टार्गेट ठेवायचं daily. Pushups second set 15 repetitions.
15. पुशअप्समध्ये खरा स्टॅमिना कळतो मित्रांनो. GoPro stop recording. Third set pushups 15 repetitions. 2. मित्रांनो, थर्ड सेट मारू आपण. Dumbbell raises, front raises with chest. 15. Lower chest इथं प्रेशर यायला पाहिजे. First set 15 repetitions complete. आता second set. Second set chest front raise with dumbbell. 1, 12 रिपिटेशन्समध्ये energy down. ठीक आहे, दुसरा तिसरा सेटमध्ये कमी रेपिटेशन्स गेले तरी चालतील. वेट वाढवायला पाहिजे, आपल्याकडे डंबेल एकच आहे. होम वर्कआउटमध्ये एवढं कॉम्प्रोमाइज आपण करू शकतो. तिसरा सेट बघू किती जातो आहे. Third set chest raises, front chest raise. 1, 2, GoPro stop recording. मित्रांनो, last set, fourth one, flat press close grip. दाखवतो first set. 1, 2, 3, 8. First set complete, 18 repetitions. चलो second set. 15 repetitions complete in second set.
One. GoPro stop recording. आपल्याला ट्रायसेप पण मारायचे होते, पण चेस्टमध्ये वाट लागली. 4 व्हेरिएशन्स घेतले, 3-3 सेट मारले प्रत्येक व्हेरिएशन्सचे. मस्त झाला चेस्टचा वर्कआउट. आता आपण स्ट्रेचिंग करू. आपण जे जंक फूड, शुगर हे सगळ्या गोष्टी खातो ना, एक्सरसाइज करताना सगळ्या आठवतात, ताकद कशी राहत नाही आहे. पण ठीक आहे मित्रांनो, मी ट्राय करतो आहे जरा हेल्दी खाण्याचं. शुगर मी सोडून दिली आहे कालपासून. <laughs> बघू आता किती दिवस टिकते आपलं नो शुगर डे. शुगर न खाल्ल्यामुळं बरेच फायदे होतात शरीराला, पण पूर्णपणे बंद न करता नॅचरल शुगर खायची, फ्रूट्समधून फ्रूट्स खायचे सगळे. और ये रही आज की सेल्फी. जरा फ्लेक्सिंग करतो जरा. GoPro stop recording.